एजिंग प्रोसेस ही थांबवू शकत नाही, पण अशा वेळेला एक वयस्थापन म्हणून औषधं आयुर्वेदामध्ये सांगितलेली आहेत बरं का. काळाच्या दृष्टीनं असणारं एज म्हणजे काउंटिंगच्या दृष्टीने असणारं एज आणि बायोलॉजिकल एज, याच्यामध्ये बायोलॉजिकल एज आहे ना ते स्लो डाऊन आपण करू शकतो. मग हे असं कसं करू शकतो किंवा हे कसं काय घडतं?
सोप्या भाषेत त्याला तरुण राहण्याचं औषध म्हणता येईल.
करेक्ट, बरोबर. तर ते जे आहे ना, तर शरीरामध्ये आपल्या वात, पित्त आणि कफ असतात, त्याच्यामध्ये परिणमन करणारं जे आहे ना ते पित्त आहे. मग शरीराचं एजिंग जे आहे किंवा कन्व्हर्जन जे आहे ते पित्त करत आहे. तर मग हे पित्त जर आपण प्रसादरूप अवस्थेत ठेवलं तर शरीराचं जे एजिंग प्रोसेस आहे ना ते आपल्याला काही प्रमाणामध्ये स्लो डाऊन करू शकतो. तर तुम्ही बघितलं असेल की काही चाळीशीच्या स्त्रिया पन्नास वय असल्याप्रमाणे दिसतात आणि काही चाळीशीच्या ज्या असतात त्या तीस असल्यासारख्या दिसतात.
अगदी.
मग हा का फरक दिसतो? कारण त्यांचा बायोलॉजिकल एज फरक पडतो म्हणून. सो ह्या दृष्टीने आपण ते बघायला पाहिजे. तर ह्यालाच कसं आहे की आपण एजिंग प्रोसेस स्लो डाऊन करणं, त्यालाच वयस्थापन, वयः स्थापयती इति असं म्हणतात. सो अशा पद्धतीची औषधं ॲटलिस्ट आपण सुरुवात करतो द्यायला की ठीक आहे, तुम्ही विचार करताय किंवा एज मॅरेज तुमचं लेट होतं आहे, you start with वयस्थापन औषधं, असं जर आपण म्हटलं ना तर निदान आपण त्या गोष्टी फर्टिलिटीची पॉसिबिलिटी वाढवू शकतो.